जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून थेट बातमी आहे मुंबईमधून. मुंबईत शिंदे गटाला तगडा झटका. भाजपा शिंदे गट युतीला निवडणुकीपूर्वीच बसलाय तगडा झटका. पाच हे माजी नगरसेवक, माजी शाखा प्रमुख तसेच अनेक पदाधिकाऱ्यांसहित शेकडो कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वाटेवर. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत खंबीरपणे हार असो किंवा जीत असो उभे असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कट्टर शिवसैनिक आहे. जय महाराष्ट्र असं लिहायला विसरू नका. तर आपण नेमकं काय झालंय आणि कोणते नगरसेवक फुटणार आहेत ते आपण सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा असताना ते एकत्र आले सुद्धा. बेस्टमध्ये जरी अपयश मिळालं असले तरी त्यानंतर जी स्थानिक लोकाधिकार समितीने भाजपचा सुपडा साफ केला त्यावरूनच येणाऱ्या आता मुंबई महानगरपालिका निवडणुका ह्या कशा अटीतटीच्या होणार आहेत. परंतु ठाकरे बंधूंना मराठी माणसाचा पाठिंबा हा जोरदार आहे. आपण जे ते जेव्हा एकत्र आले तेव्हाच बघितलं होतं. त्याचंच आता शिंदे गटात अनेक माजी नगरसेवक ठाकरेंचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्या अगोदर गेले होते, परंतु आता त्यांना त्यांची चूक कळाली आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र असेल तरच आपलं राजकारण टिकेल, परंतु जर ते एकत्र येऊन आपल्या विरोधात असतील तर आपण एका सोसायटीचा सुद्धा अध्यक्ष होऊ शकत नाही अशी त्यांची धारणा झालेली आहे. त्यामुळे त्यांना आता पश्चातापाशिवाय काहीच हातात राहणार नाही. त्यामुळेच जे गेल्या दीड ते दोन महिन्यामध्ये पाच माजी नगरसेवक ठाकरेंना सोडून गेले होते आता ते परतीच्या मार्गावर आहेत अशी महत्त्वाची माहिती ॲडव्होकेट अनिल परब शिवसेनेचे नेते यांनी दिलेली आहे. परंतु त्यांचा हा प्रवेश पुढील काळात म्हणजेच पुढील सप्टेंबर महिन्यात होणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. त्या पाच नगरसेवकांनी तिकिटासाठी जरी तेव्हा पक्ष बदलला असेल तरी त्यांना आता चूक कळाली आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन जर निवडणुका लढवल्या तर आपलं काही खरं नाही अशी त्यांची भीती आहे. त्यामुळेच की काय ते आता अनिल परब यांच्या संपर्कात आहेत. ते नगरसेवक म्हणजे त्यामध्ये दादर परिसरातील दोन नगरसेवक, वरळीतील दोन नगरसेवक आणि एक मुंबई दक्षिण मतदारसंघातील एक नगरसेवक असे पाच नगरसेवक हे ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. सोबतच त्यासोबत शाखा प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, उपशाखा प्रमुख अशी हजारोंची कार्यकर्त्यांची शिवसैनिकांची फौज पुन्हा एकदा मातोश्रीवर येणार आहे. वाट चुकले असले तरी आपलेच आहेत, त्यामुळे त्यांना घेण्याची दाट शक्यता आहे अशी असंही अनिल परब यांनी सांगितलं. परंतु अंतिम निर्णय हा उद्धव साहेब ठाकरे यांचा आहे असंही त्यांनी सांगितलं. परंतु आता उद्धव ठाकरे त्यांना घेतील की नाही असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असतील, महानगरपालिका निवडणूक असतील, त्यामुळे त्यांना घेऊन आपल्या पक्षाची ताकद वाढवतील अशी सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? असेच आता पाच नगरसेवक आले, पुढील निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर सुद्धा अनेक.
जण ठाकरेंच्या पक्षात येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि मुंबई महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकेल हे सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.